नमस्कार मंडळी, अमृताचे डोही या यूट्यूबवरील माझ्या आध्यात्मिक चॅन चॅनलमध्ये आपण मागच्या एपिसोडला संत श्रेष्ठ जनाबाईंची कथा बघितली. आता ह्या एपिसोडमध्ये सुद्धा आपण त्यांचीच कथा पुढे नेणार आहोत. जनाबाईंचा आध्यात्मिक प्रवास अशा रीतीनं चालू झाला आणि त्यांच्या अतिशय सुंदर अशा अभंग रचनांनी लोकांची मनं त्या जिंकू लागल्या. बघता बघता त्यांच्या नावाचा दबदबा समाजामध्ये होऊ लागला आणि मग काही लोकांना ते अजिबात नाही आवडलं बरं का. एका दासीचं एवढं मोठं महत्त्व कसं काय? नाही नाही, आपण काहीतरी केलंच पाहिजे या विचारांनी ते वेडेपिसे झाले आणि मग त्यांनी एक योजना आखली. त्यातल्या एकानं रात्रीच्या वेळेला जनाबाईंच्या झोपडीमध्ये काय केलं तर विठोबाचा रत्नजडित हार त्यांनी गुपचूप, अगदी गुपचूप बरं का, तिच्या झोपडीमध्ये नेऊन टाकला. आणि मग झालं, दुसऱ्या दिवशी तीच लोक असं कांगावा करत आले मोठमोठ्याने ओरडत, काय जनाबाई, काय तुम्ही विठोबांच्या गळ्यातील रत्नहार चोरलात की काय? बघू बघू. मग घरामध्ये आले आणि मिळालाच तो रत्नहार त्यांना. न मिळेल तर काय, त्यांनीच तो टाकलेला होता. जनाबाई अगदी केविलवाणेपणे सगळ्यांना सांगत होत्या की हे अशी चोरी मी कधीच करणं शक्य नाही, ही चोरी मी केलेली नाही. पण लोकांना काय हो त्याचं, कुणाचा त्यांच्यावर विश्वास बसेना आणि मग तिला फरफटत नेत त्यांनी रस्त्यावरनं तिला न्यायला सुरुवात केली. तिला वाळवंटी नेऊन सुळावर द्यायचा त्यांचा बेत होता. जनाबाईंनी शांतपणे लोकांना विनंती केली की मला एकदाच विठोबाच्या मंदिरात जाऊन विठोबा देवाचं दर्शन घेऊ दे. लोकांनी अगदी उदारपणे दिली परवानगी. हा नाही म्हणजे आता थोड्या वेळात त्या सुळावर जाणारच होत्या, जाऊ दे मंदिरामध्ये. अशा उदात्त विचारांनी लोकांनी परवानगी दिली आणि जनाबाई देवळामध्ये गेल्या.
तो प्रसंग वाचताना माझा मी श्वास रोखलेला होता आणि मला आता असं वाटायला लागलं की पुढच्या कहाणीमध्ये त्या नक्कीच विठोबांना आपला न्याय विचारतील की मी एवढी तुझी भक्ती केली, हा, आणि त्याचं मला फळ काय मिळालं, अशा अर्थाचं त्या काही ना काही उद्वेगानं बोलतील याबद्दल माझ्या मनात तरी संशय नव्हता. पण झालं वेगळंच. अहो, त्या होत्या संत श्रेष्ठ जनाबाई आणि मी अगदी माझ्या सामान्य पातळीवरनं त्यांचा स्तर त्यांना लेखू जोखू पाहत होते. जनाबाईंनी काय करावं, त्यांनी शांतपणे त्यांनी दर्शन घेतलं आणि त्यांनी विठोबा रायांची समजूत काढली. देवा कष्टी होऊ नका असं त्या त्यांना म्हणू लागल्या. खेदाने मग जना बोले, खेदाने मग जना बोले, तळमळ न करी देवा, आता किंवा शतवर्षांनी जायाची हे काया. देवा माझ्यासाठी दुःखी नका होऊ तुम्ही. अहो आत्ता नाही तर शंभर वर्षांनी का होईना माझी कायाही नष्ट होणारच आहे. देवा माझ्या आत्यापर्यंत तू माझ्यासाठी बरंच काही केलंस बरं, मी अगदी भरून पावले बरं देवा. अपराधांच्या राशी घाली पोटी ऋषिकेशी, बहुत श्रमवले तुझला क्षमा करेवो विठ्ठला. हा, त्या क्षमा मागतायत कुणाची? देवांची. कधी? तर आत्ता त्यांच्यावर चोरीसारखा घाणेरडा आरोप केलेला आहे, त्यांना कलंकित केलेलं आहे. इतकंच नाही तर लोक त्यांचा जीव घेण्यासाठी आसुसलेले आहेत आणि अशा वेळेला सुद्धा त्यांची शरणागतीची श्रेष्ठता आपण इथे बघू शकतो. अशा बिकट प्रसंगी सुद्धा त्यांचा विश्वर ईश्वरावरचा विश्वास कणभरानं सुद्धा कमी झालेला नव्हता. देवाची समजूत घालून त्या बाहेर पडल्या, वाळवंटी आल्या आणि मग असं काही आश्चर्य घडलं की त्यांना सुळावर द्यायचं होतं तो सुळाचंच त्या सुळाचं पाणी पाणी झालं आणि त्या निमित्तानं बरं का लोकांना त्यांचं श्रेष्ठत्व कळून आलं आणि त्यांना फाशी द्यायची नाही असं त्यांनी ठरवलं.
त्या एका प्रसंगानंतर जनाबाई अंतर्बाह्य बदलल्या जणू. म्हणजे ईश्वरी साक्षात्कार तर त्यांना कधीचाच झालेला होता. एक प्रकारचं आत्मभान त्यांच्यातलं जे सुप्त होतं ते जागृत होऊ लागलं. नाहीतर आपल्या जनाबाई एरवी अगदी त्यांच्या रचना म्हणजे माधुर्यानं भरलेल्या, केवढं आर्जव, केवढं मार्दव, हा केवढा मृदूपणा त्यांच्या अभंगात. पण त्याच्या बरोबर विरुद्ध असा एक अभंग माझ्या वाचनात आला आणि मी अक्षरशः आश्चर्यचकित झाले. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. हा, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. हाती घेईन टाळ खांद्यावरी वीणा, आता मना मज कोण करी. जना म्हणे देवा झाले मी वेसवा, रिघाले घर केशवा तुझे. अरे बापरे बापरे, तो अभंग वाचला आणि माझ्या मनात आलं, जनाबाई असा अभंग तुम्ही कसं काय लिहू शकलात? पहिलीच ओळ बघायला, डोईचा पदर आला खांद्यावरी, हाती टाळ घेऊनी नाचेन मी. तुम्ही त्या काळामध्ये कोणत्या तरी स्त्रीला मनमोकळेपणे जगताना, मनमोकळेपणे श्वास घेऊन, मनमोकळेपणे घरच्या अंगणामध्ये टाळ वीणा घेऊन कीर्तन करताना, गाताना बघितलं होतं का हो? हा, मग हे असे शब्द तुमच्या तोंडून कसे काय उमटले? तर त्याचा अर्थ एकच होता, जनाबाईंना त्या शब्दातून सांगायचं होतं की मी आता संपूर्णपणे बदलले. हा, रूढींची, परंपरांची ती परंपरागत ज्या बेड्या माझ्या भोवती रचल्या गेल्यात त्या आता मी झुगारून दिल्यात. मी आता संपूर्णपणे आत्मनिर्भर झालेली आहे, हे त्यांना सुचवायचं होतं. आणि मग नंतरच्या वाक्यापाशी तर आल्यावर मी लटपटलेच. तर काय काय म्हणतात त्या, जनी म्हणे देवा झाले मी वेसवा. वेसवा, हा वेसवा हा शब्द जनाबाईंच्या मृदू व्यक्तिमत्वातनं निघावा. अर्थ तर स्पष्ट आहे, नको तेवढा स्पष्ट आहे. मग असं काय घडलं की त्यांना हा शब्द योजावा लागला? नुसत्या शब्दांवरनं जर जायचं झालं तर लगेचच माणसाच्या मनात एक प्रकारची अढी निर्माण होऊ शकते. पण मी जेव्हा त्याचा खोलवर विचार करू लागले तेव्हा मला त्याचा खरा अर्थ उलगडला असं वाटू लागलं.
मला जनाबाई तुमची पंचायत काय झाली ते मला समजून चुकलं. तुम्हाला परत परत म्हणायचं होतं की मी आता संपूर्णपणे स्वतंत्र, मुक्त झालेली आहे, निर्भर झालेली आहे. पण त्या अर्थाचा आशय सांगणारा समर्पक, हा समर्पक आणि समान शब्द त्यांना कुठे मिळत नव्हता. खरंय, ज्या काळामध्ये स्त्री हा आणि स्वतंत्रता हे दोन शब्द अर्थासकट जाऊ देच, पण नुसते शब्दांनी सुद्धा एकमेकांच्या जवळ सुद्धा येण्याची जेव्हा शक्यता नव्हती, अशा काळामध्ये जनाबाई तुम्ही तुमच्या स्वातंत्र्याचा जयघोष करत होता आणि मग त्यासाठी तुम्हाला नाईलाजानं हा वेसवा शब्द वापरावा लागला, कारण निदान कमीत कमी स्वतंत्रतेच्या छटासाठी तो शब्द थोडाफार जवळ जाणार होता आणि म्हणून तुम्हाला तशी ती अभंग रचना करावी लागली. मग त्यानंतर जनाबाई मुक्तपणे समाजामध्ये हिंडल्या, त्यांनी प्रबोधन केलं, कीर्तन केलं, बाया बापड्यांना भक्तीचं महत्त्व त्यांनी समजावून सांगितलं आणि अत्यंत शांतपणे आणि कृतार्थपणे अगदी सहजपणे त्यांच्या नेहमीच्या निर्मळ स्वरात त्या म्हणून गेल्या, स्त्री जन्म म्हणून न व्हावे ओ उदास, साधू संता मज ऐसे केले जनी, साधू संतांच्या घरी दासी मी अंकिली, देवानं दिली प्रेमकळा. म्हणजे काय, तर स्त्री जन्म मिळालाय म्हणून उदास व्हायचं कारण नाही. त्याच्यात काही दुसऱ्यांना शिकवण्याचा भाव नाही बरं का, आढ्यता नाही, अहंकार नाही, मी मोठी कोण हा त्याच्यामध्ये भाव नाही. अगदी सहजपणे त्या सांगून जातात, स्त्री जन्म म्हणून न व्हावे हो उदास, नका उदासू, स्त्री जन्म मिळालाय मग त्याच्यात काय हरकत आहे, त्याचं सोनं करू शकता की तुम्ही. मी साधू संतांच्या घरी दासी म्हणून वावरले हे माझं भाग्य, आणि दुसरं म्हणजे विठोबारायानं माझ्या नामसंकीर्तनामुळे ना सततच्या स्मरणामुळे एवढं काही बळ दिलं की तो माझा पाठीराखा झाला. मग तुम्ही का घाबरता? स्त्री जन्म म्हणून उगाच झुरू नका, नावं ठेवू नका, असं त्यांनी अगदी सहजपणे आपल्याला समजावून सांगितलं. आणि एरवी सुद्धा त्यांची जीवनगाथा जर आपण बघितली तर त्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य मला जाणवतं ते असं की आहे ती परिस्थिती त्यांनी स्वीकारली. निमूटपणे नाही बरं का, निमूटपणे मान खाली घालून त्यांनी ती नाही स्वीकारली, पण त्यांनी अशा अर्थानं स्वीकारली की अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांनी आपल्या आयुष्याकडे बघितलं. मला दरीमध्ये परिस्थितीने लोटलेलं आहे, मान्य आहे, पण पुढे काय, तर पुढे मी निश्चितच माझ्या माझ्या प्रयत्नांनी वरवर तर नक्कीच येऊ शकते. अजून खाली खड्डे खणण्यापेक्षा, अजून मी स्वतःला खाली लोटण्यापेक्षा तोच प्रयत्न जर मी स्वतःला वरवर नेण्याचा केला तर तो निश्चितच योग्य ठरेल. अशा विचारांनी त्यांनी स्वतःला मा, मा, त्यांचे पाय त्यांनी मातीवर घट्ट रोवले ते आणि त्या स्वतःला उत्क्रांत करत राहिल्या. माझ्या दृष्टीने भक्तीची व्याख्या जर करायची झाली तर मी असं म्हणेन की प्रत्येकानं आपल्यातील सद्गुणांचा विकास करत राहणं म्हणजे भक्ती, आणि आपल्यामध्ये जे काही वाईट गुण आहेत त्यांचं प्रयत्नपूर्वक त्या नष्ट करत जाणं म्हणजे भक्ती. या अर्थानं आपण जर जनाबाईंच्या जीवनाकडे बघितलं तर त्यांचं जीवन एवढं काही प्रेरणादायी आहे आणि नुसतंच प्रेरणा देणारं नाहीये तर मन प्रसन्न करणार आहे. हां, अशा या संत श्रेष्ठ जनाबाईंना माझे शतशः नमन. आता इथे मी संत जनाबाईंवरचा माझा शेवटचा एपिसोड मी इथे संपवते. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला कृपया तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हा सगळ्यांना माझे नमस्कार आणि इथे मी माझा आजचा एपिसोड थांबवते. अर्थातच पण पुढे अजूनही एपिसोडची गंगा चालूच राहणार आहे हे विसरू नका. धन्यवाद.